इचलकरंजी इथं खाजगी इमारतीत सुरू असलेलं प्रार्थनास्थळ बंद करण्यासाठी पोलिसांसह हिंदुत्ववादी कार्यकर्ते पोहोचले. यावेळी प्रार्थनास्थळाशी संबंधित लोक पोलिसांशी हुज्जत घालू लागल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तासाभराच्या या प्रकारानंतर अखेर पोलिसांनी विनापरवाना प्रार्थनास्थळ चालवता येणार नसल्याचं स्पष्ट केलं.
इचलकरंजीतील राजर्षी शाहू पुतळ्याजवळील सोन्यामारुती मंदिराच्या मागील औद्योगिक वसाहत परिसरात खासगी इमारतीमध्ये प्रार्थना स्थळ सुरू आहे. त्या ठिकाणी नियमित सामूहिक प्रार्थना आणि अन्य कार्यक्रमासाठी नागरिक जमतात. त्याचा परिसरातील नागरिकांना त्रास होत असल्यानं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडे त्यांनी तक्रारी केल्या होत्या. याबाबत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी माहिती घेतली असता चुकीच्या पद्धतीनं प्रार्थना स्थळ सुरू असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी ते प्रार्थना स्थळ बंद करण्याची मागणी पोलिसांकडे केली होती. आज पोलिसांना सोबत घेऊन कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचले. या ठिकाणी गरीब गरजू हिंदूंच्या धर्मांतरणाचा प्रकार सुरू असल्याचा आरोप हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केला. याबाबत संबंधितांकडे विचारणा केली असता सामूहिक प्रार्थनेसाठी एकत्र जमल्याचं सांगण्यात आलं. तसंच काही लोक पोलिसांशी हुज्जत घालू लागले. यातून शाब्दिक वाद सुरू झाला. त्यात प्रार्थना स्थळाशी संबंधित एकानं मोबाईलवर चित्रीकरण सुरू केल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सुमारे तासाभराच्या या प्रकारानंतर अखेर पोलिसांनी विनापरवाना प्रार्थना स्थळ चालवता येणार नसल्याचं स्पष्ट केलं.